नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. शेतकऱ्यांना गृहीत धरून सर्रासपणे शेतकरी विरोधी धोरणं राबवणारा भाजप सरकारला शेतकऱ्यांनी चांगलाच इंगा दाखवलाय. त्यामुळे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलंय की या शेतकरी विरोधी धोरणाचा फटका भाजपला या निवडणुकीमध्ये बसलेला आहे. कांदा निर्यात धोरण, कापूस आणि सोयाबीनचे पडलेले भाव यामुळेच भाजपच्या जागा कमी झाल्याचं त्यांनी सांगितलं. पण त्यांनी बोलताना कापूस आणि सोयाबीनचे कमी झालेल्या भावाशी आंतरराष्ट्रीय बाजारातील पडलेले भाव याचा संबंध असून सरकारच्या धोरणाचा संबंध नाही हे भासवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. तसंच आचारसंहितेच्या तोंडावर भावांतर योजनेचा दिलेला जुमला देखील फेल झाल्याचं त्यांच्या बोलण्यातून दिसत होतं. सरकारच्या धोरणांमुळं गेले 6 महिने कांदा उत्पादकांना रडवणाऱ्या कांद्यानं शेवटी काल सत्ताधारी भाजपच्या डोळ्यात पाणी आणलं, कारण भाजपचे कांदा उत्पादक पट्ट्यातले उमेदवार हरलेले आहेत. भारती पवार, सुजय विखे यासारखे उमेदवार देखील निवडून येऊ शकले नाहीत. राज्यातील कांदा उत्पादक पट्ट्यातील मतदारसंघांमध्ये म्हणजेच नाशिक, दिंडोरी, नगर, शिर्डी, शिरूर आणि धाराशिव या मतदारसंघांमध्ये विरोधी पक्षातले उमेदवार निवडून आलेले आहेत. आता भाजपचे मातब्बर नेते पराभूत झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलंय की कांदा निर्यातीवरून जे काही धोरण राबवलं गेलं त्याचा फटका भाजपला बसलेला आहे.
विशेषतः काही ठिकाणी शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत, म्हणजे कांद्याचा मुद्दा असेल, याचा निश्चितपणे काही प्रमाणात परिणाम झालेला आहे.
आता निवडणुकीच्या काळामध्ये जर कांद्याचे भाव वाढले तर ग्राहकांची नाराजी वाढून निवडणुकीमध्ये याचा फटका बसतो, याचा अनुभव भाजपला यापूर्वी दोनदा आलेला आहे. पण जर निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना रडवलं तर आपल्यावरही रडण्याची वेळ येते, हा अनुभव कोणत्याही सत्ताधाऱ्यांना कदाचित पहिल्यांदाच आला असेल. निवडणुकीच्या काळात जर आम्हाला गृहीत धरलं तर तुम्हाला जड जाऊ शकतं असा संदेश कांदा उत्पादकांनी या निवडणुकीच्या निकालातून दिल्याचं दिसतंय. केवळ कांदाच नाही तर गेल्या काही महिन्यांपासून कापूस आणि सोयाबीनचे भाव देखील पडलेले आहेत. आधीच दुष्काळ आणि त्यात उत्पादन घटून देखील भाव मिळत नव्हता, त्यामुळे शेतकरी अडचणीत आले होते. आता या काळामध्ये सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देणं आवश्यक होतं, पण सत्ताधारी पक्षानं म्हणजे सरकारनं शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं. आता निवडणुकीच्या काळात देखील आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सत्ताधारी यांनी शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे सपशेल दुर्लक्ष केलं, पण दुसरीकडे विरोधकांनी हे मुद्दे उचलून धरले, त्यामुळं विरोधकांना याचा फायदा झाला आणि भाजपला फटका बसल्याचं देखील आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केल्याचं दिसून येत आहे.
त्यासोबत जी काही जागतिक व्यापारपेठेमधल्या अडचणींमुळे सोयाबीन आणि कापूस या दोघांचे भाव मध्यंतरी कोसळल्यानंतर ते थोडे परत वर आले, पण त्याचा एक फटका शेतकऱ्यांना पडला. आम्ही त्याला भावांतर योजना अनाऊन्स केली होती, पण आचारसंहितेचं गणित चुकल्यामुळे आम्ही लोकांना ते पैसे देऊ शकलो नाही काही प्रमाणात.
त्याचा रोष देखील आम्हाला निश्चितपणे सहन करावा लागला आहे.
आता आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेमकं काय म्हणले आपण आता ऐकलं. त्यांनी असं सांगितलं की आंतरराष्ट्रीय बाजारात भाव कमी झाल्यामुळं देशात देखील भाव कमी झाले होते. पण ते हे विसरले की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीन आणि कापसाचे जे काही उत्पादन घेतलं जातं किंवा ज्या वाणांची लागवड केली जाते ते वाण आपल्या शेतकऱ्यांना मिळत नाही. आता सोयाबीनबद्दल बोलायचं झालं तर सोयाबीनची लागवड जागतिक पातळीवर जास्त करून GM वाणाची होते, पण आपल्या शेतकऱ्यांना GM वाण लागवडीसाठी परवानगी नाही आहे. देशात जे सोया तेल आयात होतं ते देखील GM सोयाबीनपासून तयार केलं जातं. म्हणजेच आपण आपल्या शेतकऱ्यांना GM लागवडीची परवानगी देत नाही, परंतु GM सोयाबीनपासून तयार झालेलं सोया तेल आयातीला परवानगी देतो, हे कदाचित फडणवीस विसरले. त्यातल्या त्यात त्यांच्या सरकारनं मागच्या काही महिन्यांमध्ये खाद्यतेल आयात शुल्क मोठ्या प्रमाणात कमी केलं आहे. त्यामुळे झालं असं की स्वस्त खाद्यतेल आयातीचा लोंढा देशात आला आणि त्याचा थेट परिणाम आपल्या सोयाबीनच्या भावावर झालेला होता. आता कापसाच्या बाबतीत देखील तेच आहे. आपल्या कापूस उत्पादकांना जे काही अद्ययावत तंत्रज्ञान आहे ते सरकार उपलब्ध करून देत नाही आणि आपल्या शेतकऱ्यांना सांगतं की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे जे भाव आहे त्या भावामुळं तुमचे भाव ठरणार आहेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात भाव पडले तर तुमचे भाव पडणारच आहेत. आता सरकारचं धोरणच यामागं जबाबदार आहे हे देखील आपल्याला दिसून येतं, पण आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आंतरराष्ट्रीय बाजारात भाव कमी असल्यामुळं आपल्या देशात देखील भाव कमी झालेत. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आम्ही भावांतर योजना जाहीर केली, पण आचारसंहितेमुळे ही योजना राबवण्यासाठी आम्हाला वेळ मिळाला नाही आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. पण इथं दोन प्रश्न उपस्थित होतात. पहिला प्रश्न म्हणजे भावांतर योजना जाहीर करण्यासाठी आचारसंहितेची वाट का पाहिली? आपल्याला आठवत असेल की आपले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एकत्रित प्रेस कॉन्फरन्स घेऊन भावांतर योजना जाहीर कधी केली होती, तर आचारसंहिता लागू होण्याच्या काही मिनिटांपूर्वी. जर समजा आपल्या राज्य सरकारला कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना भावांतर योजनेचा लाभ द्यायचा होताच, तर मग आचारसंहिता लागू होण्याच्या काही मिनिटांपूर्वी हा निर्णय का घेतला? सरकारनं नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये ही योजना लागू का केली नाही? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न की आता या भावांतर योजनेचं काय होणार? म्हणजे सरकारनं जी भावांतर योजना आचारसंहिता लागू होण्याच्या काही मिनिटांपूर्वी जाहीर केली होती त्याचा लाभ आपल्या शेतकऱ्यांना कधी आणि कसा देणार आहे, याबद्दल मात्र आपले उपमुख्यमंत्री आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील बोललेले नाही आहेत. आता राज्यामध्ये भाजपचे उमेदवार कमी निवडून येण्यामागं शेतीविषयक धोरणांचा फटका कमी प्रमाणात असल्याचं त्यांनी आपल्या बोलण्यातून दाखवून दिलं. परंतु या निवडणुकीमध्ये एक मुद्दा प्रकर्षाने जाणवला की कांदा, सोयाबीन आणि कापूस उत्पादक पट्ट्यामध्ये सत्ताधारी भाजपचे उमेदवार हे खूपच कमी प्रमाणात निवडून आले. कांदा उत्पादक पट्ट्यात तर एकही उमेदवार नाही, तसेच मराठवाड्यात देखील भाजपला एकही जागा मिळाली नाही, विदर्भात देखील केवळ 2 जागा मिळाल्या. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये कुठलाही सत्ताधारी पक्ष शेतकऱ्यांना गृहीत धरणार नाही असा संदेश या निवडणुकीतून जातो की काय असं सांगितलं जात आहे. पण खरंच या पुढच्या काळामध्ये देखील सरकार याकडे गांभीर्यानं पाहिल का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता एकूणच या निवडणुकीच्या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून सरकारचे धोरणं, शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो.
त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.